श्री स्वामी समर्थ मठाधिपती श्री सुधाकर लक्ष्मण घरत यांचा एकशे आठ थानापती महंत पदवीदान सोहळा सोमवार दिनांक एकतीस मार्च रोजी श्री स्वामी समर्थ मठ पनवेल येथे पार पडला. वैदिक सनातन धर्माच्या अविभाज्य घटक असलेल्या वारकरी संप्रदायातील धर्मप्रचारक अभ्यासक संत मंडळीस त्याच्या कार्याचा गौरव म्हणून महामंडळेश्वर काशीनाथ दासजी खाशाबादास महाराज निवृत्तीनाथ खालसा प्रमुख द्वारा हबप श्री सुधाकर लक्ष्मण घरत यांना एकशे आठ थानापती महंतपदी नियुक्ती करण्यात आली. सुधाकर लक्ष्मण घरत अर्थात भाऊ यांचा पदवीदान सोहळा विविध शेकडो भक्तगण यांच्या उपस्थितीत पार पडला. यावेळी श्री श्री एक हजार आठ श्री महामंडलेश्वर श्री महंत काशीनाथ दास महाराज, श्री गुरु खाशाबादास महाराज, श्री श्री एक हजार आठ श्री महामंडलेश्वर श्री महंत अनंतदास महाराज, जगद्गुरु नामदेव महाराज खलसधारी, श्री महंत गणेशानंद महाराज, एक हजार आठ श्री महंत श्रीकांतदासजी महाराज, श्री महंत विश्वानंद महाराज, पनवेल महानगरपालिकेचे माजी सभागृह नेते परेश ठाकूर, पनवेल पालिकेचे विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे यांच्यासह स्वामी समर्थ भक्तमंडळ यांची उपस्थिती लागली.
हा सोहळा म्हणजे जी काय आता ही उपाधी दिलेली आहे ही तुमच्या कार्यशैलीच्या अनुषंगाने मिळालेली आहे. हा तुमचा प्रेम आहे. कारण परमेश्वराला पूजतो भक्त, तसं शिष्य घडवतो गुरु. तसं या सगळ्या शिष्यांनी जे अपार प्रेम केलं त्याचं हे प्रतीक आहे की ही पदवी आपल्याला प्राप्त झाली. ह्या वरिष्ठ विभूतींचं आपल्यावर खूप प्रेम आहे. त्या प्रेमापोटी त्यांनी आपल्याला बहाल केलेली ही पदवी, त्याचं आपण जतन करणार आहोत जीवापाड.
आज एकशे आठ स्थानापती महंत पदवी ही भाऊंना मिळते याचा खरोखर मनस्वी आनंद सर्वांनाच आहे. आणि आजपासून मला वाटतं भाऊंच्यावर जबाबदारी ही वाढलेली आहे, कारण श्री श्री महामंडलेश्वर काशीनाथदास श्री गुरु यांनी सांगितलं की आजपासून भाऊंवर जिम्मेदारी ही महाराष्ट्राची जाणार आहे. म्हणजे जिथे जिथे मठ असतील किंवा कधी आपला पुन्हा महाकुंभ मेळाव्याची वेळ येईल त्यावेळी ते स्वतः त्यांच्या रथामध्ये सत्तावीसला होणाऱ्या नाशिक येथे रथामध्ये भाऊंना बसवणार आहेत. म्हणजे ही खूप मोठी गोष्ट आहे. आज त्यांच्या मुखातून हे सगळं ऐकणं आणि समस्त पनवेलकरांनी ऐकणं हे फार भाग्याचं आहे असं मला वाटतं. आणि आजपासून आणि येणाऱ्या पुढच्या गुरुवारपासून नक्कीच स्वामी समर्थ मठामध्ये मला वाटतं काही दिवसांनी इथे पोलीस संरक्षण द्यावं लागेल, कारण एवढी लाईन इथे वाढत जाईल असं मला वाटतं. पुन्हा एकदा आमचे लाडके आणि समस्त पनवेलकरांचे लाडके आणि स्वामी भक्त मठाधिपती आणि त्यांना पदवी आजपासून बोलावं लागेल, म्हणजे थानापती महंत श्री भाऊ यांना आज ही पदवी मिळाली, तर मी मनस्वी त्यांचं सर्वांतर्फे, समस्त पनवेल, उरण आणि रायगडकरांतर्फे, रायगडकर रायगडमधील जनतेकडून मी मनापासून त्यांचं अभिनंदन करतो. स्वतः भाऊ इथे उपस्थित झालेले आहेत. आज आम्ही त्यांच्यासमोर कधी उभे पण राहत नाही, परंतु आज जे त्यांना पद मिळालेलं आहे, आजपासून जी त्यांच्यावर जबाबदारी वाढलेली आहे, थानापती महंत ही पदवी भाऊंना मिळालेली आहे, तर मी असं भाऊ सांगितलं आहे की पुढच्या गुरुवारपासून मला वाटतं कदाचित एवढ्या लोकांची आता गर्दी नेहमी वाढत जाईल की आपल्याला पोलीस संरक्षण देखील इथे मागावं लागेल, ही परिस्थिती निर्माण होणार आहे.
खरं आहे.
आणि भाऊ, तुमच्यावर महाराष्ट्राची जबाबदारी श्री श्री महामंडलेश्वर काशीनाथ दास महाराजांनी टाकलेली आहे, तर तुम्ही जरी बाहेर गेलात तर ही जबाबदारी इथले स्वामी भक्त सगळे दास भक्त हे सगळे नक्कीच इथे सेवेशी असणार आहेत, असतातच.
सेवे
आणि त्याच्यामुळे मला वाटतं हे सगळं दिसतंय. आज पनवेलकरांचं भाग्य आहे, रायगडकरांचं भाग्य आहे की आज भाऊंना ही पदवी मिळाली.
आधारस्तंभ असतो कुठेतरी, तो आधारस्तंभ म्हणजे आतापर्यंत आम्हाला सहकार्य करण्यात आलेलं आहे ते म्हणजे विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे यांनी आम्हाला प्रत्येक वेळेला जिथे जिथे कमी तिथं प्रीतम म्हात्रे उभे राहतात आणि त्याच्यामुळे आम्हाला एक नवी ऊर्जा प्राप्त होते. कशासाठी का आपल्याला काही कमी जरी पडलं तरी कोणतरी पाठीमागे आहे ही भावना तयार होते. आणि त्याच्यामुळे त्यांनी आज इथं उपस्थित राहून एक प्रकारे सहकार्य केलेलं आहे, ते अतिमौलिक आहे. आणि आत्ता जे कार्य चालू आहे ते धर्माचं कार्य आहे आणि धर्माला कार्य धर्मकार्य करताना ते कुठेही मागे नसतात. तसे आमचे जावई आहे तिथे उभे संदीप पाटील, त्यांचं सहकार्य आहे. विनोद पाटील त्यांचं सहकार्य आहे. प्रेमल सुतार यांचं आहे. सक सकळ सेवेकरी शिष्यगण यांचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमचं आहे ते महिला मंडळ, स्वामी समर्थ महिला मंडळ, जे नित्य सेवेसाठी उपलब्ध असतात आणि जो भार मठाचा आहे तो ने नेहमी आपल्या सेवेतनं सहकार्य करून ते पार करतात. हे सगळी जमेची बाजू आहे. आणि पनवेलकरांचं खूप खूप मोठं प्रेम आपल्यावर आहे. आणि हा सोहळा जो आहे हा पनवेलकरांचा आहे, एक मी निमित्त आहे. स्वामी समर्थ. ते महंत ही उपाधी प्रथमच या मठाला लाभलेली आहे म्हणजे मला. आणि सगळ्या सहकार्य सगळ्यांचं आहे. सकाळी परेश पण येऊन गेला, परेश ठाकूर, त्यांनी पण आम्हाला सहकार्य केलं, त्यांनी पण आम्हाला सांगितलं आम्ही तुमच्या पाठीशी आहे. हे काय शब्द असतात ते शब्द पूरक ठरतात. काय स पाठीमागे मागे कंदूल कंदील घेऊन असणं गरजेचं नाही, पण कुठेतरी दिलासा आहे आपल्याला, कुठेतरी पाठीमागे कोणतरी आहे आणि ते सहकार्य करत असतात. त्याच्यामुळे काय अनेक प्रसंग आले त्यावेळी हीच मंडळी उभी होती आमच्यासाठी आणि आज पण ती उभी आहे, उद्या पण राहतील आणि भविष्यात ते लवकरच आमदार होतील. स्वामी समर्थ.